चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान चीनच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी तियानजिन इथं आजपासून होऊन दोन दिवस चालणाऱ्या एस ओ अर्थात शांघाय सहकार्य संघटनेच्या पंचवीसाव्या शिखर परिषदेत सहभागी होणार आहेत दोन दिवसांच्या या परिषदेत वीसहून अधिक देशांचे प्रमुख आणि दहा आंतरराष्ट्रीय संघटनांचे प्रमुख उपस्थित राहणार आहेत चीन पाचव्यांदा एस सी ओ शिखर परिषदेचं आयोजन करत आहे या परिषदेचं अध्यक्षपद राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग भूषवणार आहेत चीनच्या अध्यक्षतेखाली दोन हजार पंचवीस हे वर्ष ओ शाश्वत विकास वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं आहे या परिषदेत प्रादेशिक सुरक्षितता दळणवळण शाश्वत विकास आणि जागतिक सहकार्य यासारख्या मुद्द्यांवर पंतप्रधान मोदी देशोदेशींच्या नेत्यांबरोबर चर्चा करतील शांघाय सहकार्य संस्थेच्या पंचवीस वर्षांच्या प्रवासाचा आढावा तसंच दहा वर्षांच्या विकास धोरणावरही या परिषदेत चर्चा होईल एस ओ परिषदेत दहशतवाद फुटीरतावाद आणि कट्टरपंथी कारवाया यांचा सामना करण्यासाठी संघटित प्रयत्नांसारख्या मुद्द्यावरही भारताचा भर असणार आहे एस सी ओ ही एक स्थायी आंतरसरकारी आंतरराष्ट्रीय संघटना आहे भारत दोन हजार सतरापासून एस सदस्य आहे चीन रशिया भारत कझाकस्तान किर्गिस्तान ताजिकिस्तान पाकिस्तान उझबेकिस्तान इराण आणि बेलारूस हे एस सीओचे सदस्य देश आहेत या परिषदेच्या पार्श्वभूमीवर रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यासह अन्य देशांच्या नेत्यांसोबतही पंतप्रधानांच्या द्विपक्षीय बैठका होण्याचीही शक्यता आहे सध्याच्या जागतिक परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर या द्विपक्षीय बैठका महत्त्वाच्या आहेत आज रात्री एसीओ सदस्य देशांच्या राष्ट्रप्रमुख आणि सरकारप्रमुखांसाठी सरकार आयोजित स्नेहभोजनाला देखील पंतप्रधान उपस्थित राहतील